नमस्कार, आज आपण आलेलो आहे लोंझा या किल्ल्यावर, जो या गावात जिल्हा तर छत्रपती संभाजीनगर व तालुका कन्नड.
छोटेखानी किल्ला आहे. स्थानिक लोक याला महादेव टाका असं बोलतात. या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचा हा समूह आहे व पुढं मंदिर आहे, गुहा टाका आहे, ते सर्व आपण करणार आहोत. तर चला पाहू किल्ले लोंझा. लोंझा किल्ल्याच्या आपण आता पायथ्याला पोहोचलेलो आहे व इथून आपणाला पंधरा ते वीस मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. पायरी आहेत, माणसांची ये जा असते चालू इथे, त्याच्यामुळे हा मार्ग गडावर व्यवस्थित आहे. पांगरा गावात आल्यानंतर या ठिकाणी आपण लोंझा किल्ला न विचारता महादेव टाक महादेव टाका अशी चौकशी केली तर आपण गडावर येऊ शकतो. माणसांची या ठिकाणी रेलचेल असते नेहमी, त्यामुळे गडावर व्यवस्थित असा पायरी मार्ग केलेला आहे. हे पाहू शकतो घनदाट जंगल आजूबाजूलाही. गौताळा अभयारण्यात असणारा हा सुद्धा किल्ला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील हा एक अपरिचितच बोलावं लागेल असा किल्ला आहे. चला आलेलो आहे आपण बऱ्यापैकी वर. इथून एक दहा मिनिटं लागू शकतात आपल्याला पोचायला वरती गडावर. पाहू शकतो याचा व्यवस्थित पायरी मार्ग आहे. व आता संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहेत, त्यामुळे उन्हाचा त्रास वगैरे काही जाणवत नाही. छोटेखानी किल्ला आहे, अपरिचित, स्थानिक लोकांना ह्या किल्ला म्हणून माहीत नाही. हा आहे आपला किल्ला.
व्यवस्थित असा पायरी मार्ग आपण गडावर पाहू शकतो गेलेला. असं जाऊन आपल्याला तिथं वर पोचायचं आहे. काही ठिकाणी शिडी मार्गसुद्धा आहे. दिवसभरात आमचा चौथा किल्ला आहे, त्यामुळे थकवा खूप जाणवत आहे. राजदेहरे, कन्हेरगड, malhargad आणि आपला हा चौथा लोंझा. आज आपण दिवसभरात चौथा किल्ला केलेला आहे.
पंचवीस टक्का.
गाडी लावल्यापासून दहा मिनटं आपण चालत आल्यावर आपणाला समोर ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय वरच्या बाजूस आपणाला बघू काय काय पाहायला भेटत आहे ते. या बाजूला पाहू शकतो ही अशी तटबंदी आहे व याही बाजूला व हा मार्ग तटबंदी फोडून तयार केलेला आहे. पाहू शकतो नवीन पायऱ्या. थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला हनुमानरायाचं मंदिर पाहायला भेटत आहे. या ठिकाणी या ठिकाणी एक कातळ टप्पा आहे व वरच्या बाजूस पाहिलं तर त्याही ठिकाणी आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे. आलेलो आहे आपण गडावर आता. हा एवढा समोरचा फक्त पॅच राहिलेला आहे. दहा ते पंधरा मिनटात पायथ्यापासून गडावर पोचून जातोय आपण. हे बघा प्राचीन दगड या ठिकाणी तटबंदीत वापरण्यात आलेले आहेत. खाली खूप मोठ्या प्रमाणात दगड पडलेले बी पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी कातळ दिस पाय कट केलेला आपल्याला पाहायला भेटत आहे. माथ्यावर आल्यावर या ठिकाणी पाहू शकतो अशी हा बहुतेक महादरवाजा असावा. पोचलेलो आहे आपण आता. आता आपण गडफेरी चालू करू.
या ठिकाणी टाकी पाहायला भेटत आहेत पाण्याची, ती करू प्रथम आपण. या ठिकाणी असे होल्स पाहायला भेटत आहेत व अशा पायऱ्या या ठिकाणी किंवा छन्नी हातोड्याचे गाव पाहायला भेटत आहेत. व हे पाहून आपण आता या ठिकाणी पाण्याचे टाकी आहेत हे पाहू शकतो. या ठिकाणी कोरण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक मोठं टाकं आहे, खूप मोठं टाकं आहे हे. त्याच्या बाजूला पाण्याच्या टाक्यांचा असा समूह पाहायला भेटत आहे. पाहू शकतो समोरच्या बाजूस सुद्धा पाण्याचं टाकं आहे, तेही आपण करणार आहोत. गडावरून आपणाला अंतूरचा किल्ला पाहायला भेटतो, तो आपण उद्या करणार आहोत. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. हे पाहू शकतो अजून एक पाण्याचं टाकं पाहू आपण अजून काय पाहायला भेटतंय का. या ठिकाणी अजून एक पाण्याचं टाकं, या ठिकाणी अजून आपणाला एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खामटाका आहे. खामटाका पाहून आपण आता पुढचं टाकं पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतोय या ठिकाणी समोरच्या बाजूस अजून एक टाकं पाहायला भेटत आहे. खामटाका, सॉरी टाका आहे फक्त, खामटाका नाही. असा हा आपला लोंझाचा किल्ला. मावळतीच्या सूर्याची किरणी आपण पाहू शकतोय.
अ, येथे जर तुम्हाला यायचे असेल तर तुम्हाला पांगरा किल्ला किंवा महादेवचं टाकं हे सांगितले तर तुम्हाला लगेच माणसं सांगतील की इकडे तिकडे जावा.
बरोबर आपल्याला रूट येईल. व पांगरा गावामध्ये आल्यानंतर तसा बोर्डसुद्धा लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण थोडी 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 तटबंदी पाहायला भेटत.
मी पण वर आलो.
हे पाहू शकतो समोर एक डॅम आपल्याला पाहायला भेटत आहे. नागावच्या अलीकडनं सुद्धा आपणाला हा किल्ला दिसतो, परंतु रोड नसल्यामुळं आपणाला या ठिकाणी वर आल्यानंतर आपणाला मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. समोर आल्यानंतर या ठिकाणी लेणी आहे व स्वामी महाराज सुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. जय जय श्रीराम. थांब ना. हे आता आपण पाहिलेलं आहे, हे पाहू शकतोय. हे असं ही लेणी खूप मोठी आहे व महादेवाचं दर्शन घेऊन आपण आता पुढील बाजूस जाणार आहोत. ठीक आहे सर, स्वामीजी. हे आता आपण टाकं पाहून झाल्यानंतर, लेणं पाहून झाल्यानंतर आता पुढील बाजूस जी लेणी किंवा पाणी टाकी आहे ती आता पाहायला पण जात आहे. या ठिकाणी असा थोडासा पायरी मार्ग आहे, पाहू शकतोय. व हे असं या ठिकाणी एक पाणी टाका पाहायला भेटत आहे. हे सुद्धा खूप मोठं पाणी टाका आहे, पिण्याचे स्वच्छ पाणी आहे. हे पाहू शकतो आपण, असं खूप मोठं खांब टाका आहे व या ठिकाणी भाविकांची वर्दळ असते, त्यामुळे आत कोणी जाऊ नये म्हणून व्यवस्थित असं पॅकसुद्धा करण्यात आलेलं आहे. एक असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे आपणाला. व हे असं खांबटाकं या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला गणेशाचं मंदिर आहे, ते आपण आता पाहायला चाललेलो आहे. थोडासा जरा पाठीमागील बाजूस आहे, हे पाहू शकतो. पण अशा या इकडं दरीमध्ये हे गणेशाचं मंदिर आहे. पायऱ्यासुद्धा या प्राचीन पायऱ्या व्यवस्थित अशा केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहेत. थोडी तटबंदी आहे, हे पाहू शकतोय. खाली उतरायचे आपणाला. हे पाहू शकतो गणेशाचं मंदिर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा पायरी मार्ग आहे या बाजून आलेला.
हे पाहू शकतो या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होत आहे व इथं हनुमानरायाचं मंदिर आहे.
व आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे पाहू शकतो अशा पायऱ्या आपण आता आलो त्या. सूर्य मावळतीला चाललेला आहे व आम्ही आता गड फेरी पूर्ण करून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. लोंझा किल्ला छोटेखानी किल्ला आहे. हे पाहू शकतो सूर्य अस्ताला चाललेला आहे. हनुमानरायाच्या मंदिराकडं जाण्याच्या अगोदर या ठिकाणी वरील बाजूस एक आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण, असं बुजलेलं पाण्याचं टाकं आहे, मोठं आहे खूप. या ठिकाणी आपली खऱ्या अर्थाने गडफेरी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण, असं पाहायला भेटत आहे आपल्याला. सर्वोच्च माता किंवा आपण त्याला बालेकिल्ला म्हणू शकतो. त्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहे. त्या ठिकाणी एक हनुमानरायाची मूर्ती आहे, ती आपण आता पाहायला चाललेलो आहे व ते पाहून आपण आता परतीच्या मार्गाला जाऊ.
रोजच्या माता बालेकिल्ला आपण पोचत आहे. दिवसभरातला आपला चौथा किल्ला असल्यामुळे थोडासा थकवा जाणवत आहे. या ठिकाणी वाडा असावा बालेकिल्ल्यामध्ये. तटबंदीचे अवशेष हे असे. हा एकदम असा छोटासा बालेकिल्ला पाहायला भेटत आहे. हे अवशेष बालेकिल्ल्याचे असे अवशेष पाहायला भेटत आहेत. हनुमानरायाची मूर्ती आहे बालेकिल्ल्यावर. हे पाहू शकतो असे अवशेष बालेकिल्ल्यावरचे. व या ठिकाणावरून आपणाला अंतूर हा छत्रपती संभाजीनगरमधील महत्त्वपूर्ण किल्ला पाहायला भेटत आहे. या बाजूला एक असे अवशेष पाहायला भेटत आहेत आपणाला. व anturkilla समोरच्या डोंगरावरचा तो जो आहे तो anturkilla आहे. या बाजूला पाहू शकतो आपण बुरुज वगैरे आणि हा बालेकिल्ला. उद्या आपण तो किल्ला करणार आहे. किल्ले anturkilla या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. तो जो आहे तो जो आहे तो anturkilla आहे. खूप सुंदर आहे छत्रपती संभाजीनगरमधील. तुला पाण्याची टाकी वगैरे काही आपणाला पाहायला दिसत नाहीत, त्यामुळे या ठिकाणची आपली गडफेरी पूर्ण होत आहे.
आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. बालेकिल्ल्यातील दगडांचे अवशेष या ठिकाणी आपणाला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत. चारी बाजूनी व्यवस्थित असणारा आपला हा किल्ला आहे. गडफेरी पूर्ण करण्यासाठी आपणाला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागतो. या बाजूला पाहिलं तर तटबंदी अजूनसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे, म्हणजे खालपर्यंत आलेली. चला आपण आता लोंझा किल्ल्याची सफर पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी गडफेरी पूर्ण होत आहे. ते पाहू शकतो पाण्यात टाक्यांचा समूह होतो त्या बाजूने.
लोंझा हा किल्ला माझा four hundred and twenty one number किल्ला आहे.
व आपण आता किल्ला पाहून पूर्ण खाली आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकतो ही टाकी आहे पाण्याची व या बाजूला असं आपणाला परिसर पाहायला भेटत आहे. त्या महादेवाच्या मंदिरातून जाऊन येऊ दोन मिनिटात आपण. आपण लोंझा किल्ल्याच्या पायथ्याला या ठिकाणी पाहू शकतोय आपण हे मंदिर आहे व या ठिकाणी ही मूर्ती.
लोंझा किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाई आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.